नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोळंबी फ्राय कशी करायची ती बघूया.
चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया.
इथेही कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतले. मी इथे कोळंबी साफ केली, पण त्याच्या अशा शेपूट ठेवून दिल्यात मी, कारण अशा पकडून खाताना जरा छान वाटतं. आणि आता आपण या कोळंबीला मी असं थोडं चिरून घेणार आहे, कारण याच्या आतमध्ये हे काळं असतं, ते आपल्याला असं काढून टाकायचं आहे. अशी हलकीशीच कापून घेते, कारण जास्त पण डीप कापायचं नाही. अशा प्रकारे मी ही सर्व कोळंबी कापून घेते.
इथे आपण आता दहा ते पंधरा टायगर prawns घेतलेले आहेत, त्यांना आता आपण मॅरिनेशन करून घेऊया.
चवी प्रमाणात मीठ, एक चमचा आळा लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट,
हा आगरी कोळी मसाला मी घरीच बनवलेला आहे, त्याची व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा.
अर्ध्या लिंबाचा रस. आता आपण हे मिश्रण सर्व एकजीव करून घेऊया. ह्याला आता मीठ मसाला मुरण्यासाठी आपण दहा पंधरा मिनिटं ठेवून देऊया. इथे कोळंबीला मॅरिनेशन केलेल्याला दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण याच्यावरती कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली ती टाकून घेते. मी मगाशी लावली नाही, कारण कोथिंबीर दहा पंधरा मिनिटं लावून ठेवल्यावर ती काळी पडते. इथे चार चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, दोन चमचे बारीक रवा घेतलाय. रवा घेताना बारीकच घ्या. अर्धा चमचा लाल तिखट. हे मिश्रण आपल्याला कोळंबीला लावायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेते. इथे रवा घेताना बारीक रवाच घ्या, जाडा रवा घेतला तर तो पसरला जातो. अशी आपण कोळंबी या मिश्रणमध्ये डीप करून घेऊया. अशा ह्या सर्व कोळंब्या आता रव्यामध्ये कोट करून घेऊया. त्याच्याने आपल्याला तव्यावर टाकताना घाई होत नाही.
अशा प्रकारे आपलं हे मिश्रण सर्व कोळंबीला लावून झालेलं आहे आणि हे राहिलेलं पीठ आणि रव्याचं मिश्रण आहे ते तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पुन्हा तुम्हाला मच्छी तळायची असेल तेव्हा वापरू शकता.
इथे आता आपण ही सर्व कोलंबी शॅलो फ्राय करून घेऊया.
इथे गॅसवरती तवा ठेवलाय आणि तो आता गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर आपलं तेल गरम झाले का आपण बघूया. थोडंसं चिमूटभर पीठ टाकून अशा प्रकारे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम करूनच कोळंबी टाका. ही कोळंबी आपण मीडियम गॅसवरती फ्राय करतोय आणि इथे आता आपली पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. तर आपली एक बाजू झाले का आपण बघूया. तर मी सुरी घेतले, तुम्ही चिमटा किंवा काविलता घेऊन पलटी करू शकता. सपोर्टसाठी मी सुरी घेतले. आपली एक बाजू छान झालेली आहे. आता आपण ही सर्व कोळंबी पलटी करून घेऊया. इथे आपण पलटी केल्यानंतर गॅस मीडियमच ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे आपली सात आठ मिनिटं झालेली आहेत आणि आपली कोळंबी छान फ्राय झालेली आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली टायगर prawns तयार आहे. मी खाऊन बघते कशी झाले. वाव, एक नंबर झालं. तुम्ही पण नक्की करा, एकदम भारी, मस्त स्पायसी, कुरकुरीत, आतून अशी सॉफ्ट आणि बाहेरून अशी क्रिस्पी झाले. मला तर खूप आवडले. तुम्हाला पण आवडत असेल तुम्ही पण नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपले टायगर prawns तयार आहे. कोलंबी तर सर्वांनाच आवडते, तर तुम्ही आजच जा मार्केटमध्ये आणि कोलंबी घेऊन या आणि नक्की करून बघा टायगर prawns fry. तर असंच तुम्हाला आमच्या रेसिपी आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.